मनसेच कोणाच्या जे काय बोलले राणे जे काम केलंय मागच्या पस्तीस वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे काल आमच्या वैभव खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की साडेसात हजार कोकणातली लोक बीएसटी मध्ये राणेसाहेबांमुळे लागली आणि साडेसात हजार घर ही कोकणातली बसवली आजही मुंबईमध्ये आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणेसाहेबांमुळे मिळालं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला घर मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली ज्याप्रमाणे तो चिपळूणचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत यांना पाडत नाही ना, ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही कारण मी मीडियाला पण सांगितलंय नारायण राणेसाहेब ज्यावेळेस राणेसाहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आमची स्वतः तुम्हाला आणून देईल त्यामुळे आमचा आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि साहेबांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे तुम्हाला